चला, आज आपण या ठिकाणी आझाद हिंद फौज या विषयावर आधारित महत्त्वाचे परीक्षाभिमुख पर्यायी प्रश्न, म्हणजे जे MCQ pattern असतील, मराठी उत्तरासह दिलेले आहेत, जे की BPSC, मी हे इथं BPSC का आलं सांगतो, कारण आपण हे प्रश्न, हे जे मॅटर आहे आपण NCERTचं कॉपी करून याचे MCQ बनवलेले आहेत. त्याच्यानंतर सर्व स्पर्धा परीक्षायुक्त MPSC आणि राज्यसेवा स्पर्धा परीक्षेसाठी आणि पोलीस भरतीसाठी उपयुक्त घटक असेल हा. आता लक्षामध्ये घ्या, मी याच्यामध्ये एक 60 एक क्वेश्चन कंडक्ट केलेले आहेत, कारण वेळ नव्हता माझ्याकडे, कारण मी चुकीनं लवकर वेळ सांगितला, म्हणजे मी 10:30 सांगायचा तर मी 9:15 सांगितला, त्यामुळं माझ्याकडे वेळ मिळाला नाही मला PPT बनवायला. तर मी काय केलं, आझाद हिंद सेनेवर एक 40 क्वेश्चन आहेत. त्यानंतर विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीवर एक मला वाटते 20 काहीतरी क्वेश्चन आहेत आणि 15 एक क्वेश्चन हे ऑपरेशन शिवशक्तीवर आहेत. म्हणजे हे तिन्ही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि सर्वप्रथम सूचना सर्वांना की या लेक्चरचं PDF तुम्हाला लगेच अवेलेबल करून दिलं जाईल लेक्चर झाल्या झाल्या, ठीक आहे. तर समजून घ्या, हा धडा आपण अभ्यासताना आझाद हिंद सेना या घटकाबद्दल आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचं नेतृत्व केलं होतं, त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली नव्हती, लक्षामध्ये घ्या. असे जे काही महत्त्वाचे क्वेश्चन आहेत जे की आपल्याला संभ्रमामध्ये टाकतील असे प्रश्न आपण या ठिकाणी कंडक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा, लक्षामध्ये घ्या. बाकीचे जे मंडळी आहेत त्यांना एकदम अर्जंटली सांगा या म्हणून, कारण तुमचाही वेळ नको जायला आणि माझाही नको जायला, कारण माझा पेपर आहे, मला पण अभ्यास करावा लागतो. तर सर्वांनी एकदा सांगून द्या. 5च विद्यार्थी आहेत, आपण जवळपास 25 जण आहोत, 25पैकी कमीत कमी 20 तरी लोकं पाहिजे. 4-5 लोकांना काहीतरी महत्त्वाचे काम असेल तर ठीक आहे. लवकर फास्ट फास्ट यायला लावा. 8 जणं झालेत आता, मी वेट करतो, वेट करून ठीक आहे, तुम्हाला टायटल लक्षात आलं, आझाद हिंद सेना. मी प्रश्न घेण्याच्या अगोदर आझाद हिंद सेनेबद्दल माहिती सांगतो. आझाद हिंद सेना ही तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषवाक्यामुळं गाजले. पण आझाद हिंद सेनेचं ब्रीदवाक्य होतं चलो दिल्ली. आझाद हिंद सेनेचा विचार करायचा जर गेला तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला. काँग्रेसचा राजीनामा देऊन फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष स्थापन केला आणि पक्ष स्थापन केल्यानंतर त्यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये प्रचंड एक जन आंदोलन तयार केलं. मग हे जन आंदोलन तयार केल्यानंतर काय झालं माहिती आहे का, की इंग्रजांनी त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलं. मग नजरकैदेमध्ये ठेवल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काय केलं, वेषांतर केलं. वेषांतर म्हणजे काय, रूप वेगळं परिधान केलं आणि ते काबूल मार्गे जर्मनीला गेले. काबूल मार्गे जर्मनीला जाताना त्यांनी झियाउद्दीन नावाचं नाव तिथं धारण केलं आणि ते काबूल मार्गे जर्मनीला गेले. आणि जर्मनीमध्ये त्यावेळेस हिटलरचं राज्य होतं, नाझीवाद होता. आणि हिटलरचा जो स्वकीय सहाय्यक, ज्याला इंग्रजीमध्ये PA म्हणतात, पर्सनल असिस्टंट रिबनट्रॉप, याच्याशी त्यांची भेट झाली. पण तिथं काय त्यांना एवढं सहकार्य मिळालं नाही. ते तिथनं जपानमध्ये गेले आणि जपानमध्ये गेल्यानंतर काय झालं, जपानमध्ये त्यांना जपान सरकारचं सहकार्य लाभलं आणि तिथनं त्यांनी ठरवलं की आझाद हिंद सेनेचा रेडिओ चॅनल सुरू करायचं. आणि आझाद हिंद सेनेचं रेडिओ चॅनल सुरू केलं आणि सुरू केल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूरमध्ये कॅथे हॉलमध्ये आझाद हिंद सरकारची स्थापना केली आणि तिथनं मग खऱ्या लढाईला सुरुवात झाली, रणसंग्रामाला सुरुवात झाली. असू दे, आता 10 लोकांवर सुरू करतो. ओके, तर चला, आवाज वगैरे सर्वांना येत आहे? आवाज येतोय का सर्वांना मला सांगा, एकदा सांगा फक्त कोणीतरी. ओके, चला तर प्रथम पहिला प्रश्न असा आहे, सर्वांनी लक्षामध्ये घ्या, SSC GD railway Vishal sir सर्व गोष्टीला या ठिकाणी, ओके मयुरी या ठिकाणी हे प्रश्न येतात. आझाद हिंद फौज याचा प्रारंभिक विचार सर्वप्रथम कोणाच्या मनात आला होता? तर पहिलेच ऑप्शन दिलेले सुभाषचंद्र बोस. आणि आपण काय करतो, घाईघाईमध्ये सुभाषचंद्र बोस क्लिक करतो, पण त्याचं उत्तर काय आहे, मनमोहन सिंग. कोण आहे? मोहन सिंह. आलं का लक्षामध्ये? महत्त्वाचे प्रश्न कंडक्ट केले आणि मी याची PDF तुम्हाला देणार आहे. पहा, पहिलाच ऑप्शन काय दिलेलं आहे, सुभाषचंद्र बोस. आपल्याला आझाद हिंद सेना म्हणलं की सुभाषचंद्र बोस लक्षात येते, पण ती विचार कोणाच्या मनात आला? हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन करण्याच्या अगोदर राष्ट्रमाता जिजाऊ यांनी विचार केला होता की हे आपण स्वराज्याची स्थापना करावी, पण त्याचे खरे संकल्पक राजर्षी शाहूच म्हणतोय, शहाजीराजे होते. आलं का लक्षामध्ये? तर पुढे दुसरा प्रश्न, आझाद हिंद फौजची स्थापना कुठे झाली? तर कुठे झाली? सिंगापूर कॅथे हॉलमध्ये. कुठे झाली? सिंगापूरला कॅथे हॉलमध्ये. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौजेचे पुनर्गठन कोणत्या वर्षी केले? पहा, आझाद हिंद सेनेचं पुनर्गठन 1943ला झालं. आझाद हिंद सेनेचं पुनर्गठन कधी झालं? 1943ला. ठीक आहे. उद्यापासून मी पेन्सिलचा आणि म्हणजे उद्यापासून लेक्चरला मी अंडरलाईनसाठी पेनीचा पण वापर करणार आहे. ठीक आहे. हे तर थोडं मिस्टेक झालं, पण मी तुम्हाला सांगतो. प्रश्न चौथा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, म्हणजे तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन, असं घोषवाक्य कोणी दिलं? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिलं. आलं का लक्षामध्ये? पहा, दिल्ली चलो हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? तर दिल्ली चलो हे सुद्धा घोषणा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिली होती. लक्षामध्ये घ्या. का दिली होती? की 1857च्या उठावामध्ये उठावकऱ्यांनी चलो दिल्लीची घोषणा दिली होती म्हणून. आपण 1857च्या उठावावर उद्या लेक्चर घेणार आहोत, 1857च्या उठावावर. ओके. पुढे जय हिंद हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? तर जय हिंद हे घोषवाक्य नेताजी सुभाषचंद्र बोस यांनीच केले. याच्यातले प्रश्न ज्यांनी पाठ केले त्याच्यातले याच्या बाहेरला एकही प्रश्न येणार नाही आझाद हिंद सेनेमध्ये, त्याच्यामुळे हे प्रश्न पाठ करण्याचा प्रयत्न करा. आझाद हिंद फौजेतील महिला पथकांचे नाव काय होते? तर आझाद हिंद फौजेतील महिला पथकाचे नाव होते झाशी की राणी रेजिमेंट. आलं का लक्षामध्ये? पुढे झाशी की राणी रेजिमेंटच्या कमांडर कोण होत्या? कॅप्टन लक्ष्मी सहगल होत्या, ज्या की कॅप्टन लक्ष्मी सहगल होत्या. कोण? त्याच्यानंतर प्रश्न नवा आहे, दुसऱ्या महायुद्धादरम्यान आझाद हिंद फौज कोणत्या देशाच्या सहकार्याने कार्यरत होती? मी तुम्हाला सांगितलं, सर्वप्रथम वेषांतर करून काबूलला गेले, काबूलला जाऊन जियाउद्दीन नाव धारण केलं, तिथून ते काबूलहून पाणबुडी मार्गे जर्मनीला गेले, जर्मनीला हिटलरच्या PLR रिबनट्रॉपला भेटले आणि त्यानंतर ते जपानला गेले. म्हणजे कोणी सहकार्य केलं? जपानने सहकार्य केलं. जसं की जपानवर जसा हिरोशिमा आणि नागासाकी, याच्यावर ज्यावेळेस अणुबॉम्ब पडले आणि जपाननं युद्धामधून माघार घेतली, त्यावेळेस आझाद हिंद सेनेची ताकद कमी झाली आणि आझाद हिंद सेनेच्या लोकांना इम्फाळ या ठिकाणी इंग्रज सैन्याने पकडायला सुरुवात केली. ठीक आहे. पुढे 1944मध्ये आझाद हिंद फौजेने भारतीय राष्ट्रध्वज कोठे फडकवला? तर तो कुठे फडकवला? पहा, मोईरांग. पहा, दुसरा ऑप्शन जे आहे ना इम्फाळ, हे इम्फाळ जे ऑप्शन आहे ना, हे इम्फाळ ऑप्शन आपल्याला परेशान करेल. हां, 1944मध्ये आझाद हिंद फौजेने भारतीय राष्ट्रध्वज कोठे फडकवला? तर मोईरांग मणिपूरमध्ये. लक्षामध्ये ठेवायचं, कुठे? मोईरांग मणिपूर. त्याच्यानंतर हे INA जे आहे, तर इंडियन नॅशनल असोसिएशन म्हणजे आझाद हिंद सेना इंडिपेंडंट पण होते. आझाद हिंद सेनेच्या सैनिकावर भारतात कुठे खटले दाखल झाले? तर लाल किल्ल्यावर दाखल झाले. आणि आझाद हिंद सेनेचा मुख्य उद्देश काय होता? भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं होतं. तर इंग्रजांनी काय केलं भारतामध्ये? तलवारीच्या जोरावर भारताचं स्वातंत्र्य, तलवारीच्या जोरावर भारताचं स्वातंत्र्य मिळवलं होतं, ते तलवारीच्या जोरावरच आपण मिळवू असा आझाद हिंद सेनेचा एक मानस होता, हेतू होता. आणि मग आझाद हिंद सेनेनं काय केलं की काही करायचं पण इंग्रजांना त्यांना घुटणे टेकायला लावायचे असा त्यांचा मानस होता, उद्देश होता. आणि तो कोणता उद्देश होता? भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे. सुभाषचंद्र बोस यांचे आझाद हिंद सेनेशी संबंधित सरकार कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? सिंगापूरमध्ये कॅथे हॉलमध्ये. कुठे? सिंगापूरमध्ये कॅथे हॉलमध्ये. आता इथे जरी तुम्हाला प्रश्न विचारला नसेल तर डीपमध्ये विचार करून घेऊ. सिंगापूरमध्ये कॅथे हॉलमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व, सुभाषचंद्र बोस यांच्याकडे आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कोणी सोपवले? तर ते सोपवले मित्रांनो रासबिहारी बोस यांनी. कोणी सोपवले? रासबिहारी बोस यांनी. लक्षामध्ये ठेवायचा, कारण सुभाषचंद्र बोस हे आझाद हिंद सेनेचे पहिले संस्थापक नव्हते, हे रासबिहारी बोस होते. लक्षामध्ये घ्या. आणि मोहन सिंग हे यांच्या मनामध्ये पहिल्यांदा कल्पना आली होती. ठीक आहे. पुढे प्रश्न 15वा, सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेल्या हुकुमतीचे नाव काय? हुकुमत म्हणजे काय? तर सरकार. तर ते मुद्दामून आपण तिथं हुकुमत हा शब्द लिहिला, कारण काही आपल्याकडे हिंदी भाषिक लोक आहेत, आपण त्यांचं पण जरासं विचार करावा म्हणलं तर हुकुमत म्हणजे काय? सरकार. तर ते कोणतं? आझाद हिंद सेनेचं सरकार. आझाद हिंद फौजेच्या अयशस्वीतेचे मुख्य कारण काय? तर मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जपानची युद्धामध्ये झालेली हार, आणि या जपानच्या युद्धामध्ये हार झाली कशामुळे झाली मित्रांनो? तर हिरोशिमा आणि नागासाकीवर अमेरिकेने बॉम्ब टाकल्यामुळे झाली. लक्षामध्ये. तर आझाद हिंद सेने, प्रश्न 17वा, आझाद हिंद सेनेने कोणत्या देशाच्या विरोधामध्ये लढा दिला? कोणत्या देशाच्या देणार? एक कॉमन सेन्सचा प्रश्न आहे, ते ब्रिटनच्या विरोधामध्ये, कारण आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं होतं ब्रिटनने. ओके. पुढे आझाद प्रश्न क्रमांक 18वा, आझाद हिंदच्या कार्यामुळे भारतीय स्वातंत्र्य चळवळीवर काय परिणाम झाले? तर भारतीय स्वातंत्र्य जी चळवळ आहे ती तीव्र झाली. हा, कशी झाली? तीव्र स्वरूपाची झाली. पुढे आझाद हिंद सेनेशी संबंधित ऐतिहासिक ठिकाण लाल किल्ला कुठे आहे? कॉमन क्वेश्चन आहे, ते दिल्लीला आहे. पहा, सुभाषचंद्र बोस यांचे आझाद हिंद रेडिओ स्टेशन हे केंद्र कुठून चालवले जात? तर ते कुठून चालवले जात? जर्मनी या ठिकाणी. आलं का लक्षामध्ये? कुठून जात? जर्मनी या ठिकाणी. पुढे आझाद हिंद फौज MCQ भाग 2. हा, याच्यामध्ये मी 2 भाग केले. आता हे 2 भाग का केले तर मी सांगेन नंतर. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकार स्थापन केल्यानंतर कोणते चलन वापरण्यात आले होते? तर कोणतं चलन होतं? जे संघटनेचं नाव होतं तेच आझाद हिंद सेनेचं नाव होतं. लक्षामध्ये. पुढे सुभाषचंद्र बोस यांचे उपनाव काय? नेताजी.
प्रश्न क्रमांक 23वा, आझाद हिंद फौजेच्या सैनिकांना भारतात न्यायालयीन खटल्यादरम्यान कोणत्या वकिलांनी बचाव केला? तर जवाहरलाल नेहरू, भुल्लाबाई देसाई आणि TB Safruddin, जे पर्याय क्रमांक 1 आहे, हे पण लक्षामध्ये ठेवायचं. पुढे सुभाषचंद्र बोस यांनी जपानचा दौरा कधी केला? तर तो 1943ला केला, दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान केला. हे पण दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान हे महत्त्वाचं आहे. आलं का लक्षामध्ये? पुढे प्रश्न क्रमांक 25वा, आझाद हिंद सैन्य दलामध्ये, आझाद हिंदच्या सैन्य दलामध्ये पुरुष आणि स्त्रियांना समावेश केले, ही बाब कोणत्या आधीच्या चळवळीपासून वेगळी होती? असहकार चळवळ, गांधींच्या चळवळी ही असहकार चळवळ होती गांधींची. ठीक आहे. पुढे आझाद हिंद सेनेच्या कोणत्या पथकाने शस्त्रसज्ज लढा दिला होता? तर ते होता महात्मा गांधी ब्रिगेडनं. ठीक आहे, राणी झाशी रेजिमेंटनं दिला नव्हता. ठीक आहे, Mahatma Gandhi brigade, Nehru brigade, Azad brigade, Rani Lakshmibai brigade असे नाव होते त्यांना. सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या रेडिओ केंद्रावरून भाषण केले? ते बर्लिन रेडिओ स्टेशनवर. ओके. पुढे सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या मार्गाने भारताबाहेर पलायन केले? जल मार्गाने केले आणि पाणबुडी मार्गाने केले. ओके. पुढे सुभाषचंद्र बोस यांनी जपानच्या पंतप्रधानाशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केले. त्या पंतप्रधानाचं नाव काय होतं? तोजो हिदेकी. ठीक आहे. पुढे प्रश्न क्रमांक 30वा, आझाद हिंद फौजेचे मुख्यालय कोण्या शहरात होते? तर सिंगापूर या शहरामध्ये होते आणि कुठे? कॅथे हॉलमध्ये होते. पुढे सुभाषचंद्र बोस यांचे निधन कोणत्या घटनेशी संबंधित आहे? असं म्हणतात विमान अपघातात निधन झालं म्हणून, पण याच्यावर बऱ्याच लेखकांनी शंका उपस्थित केलेली आहे. इन्कलाब जिंदाबाद हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? तर ते आहे भगतसिंगांशी. सुभाषबाबूंची राजकीय कारकीर्द कोण्या पक्षातून सुरू झाली? तर ती काँग्रेसमधनं जरी सुरू झाली असेल ना, तरी त्यांचा स्वतःचा पक्ष होता, तो पक्ष म्हणजे फॉरवर्ड ब्लॉक. आलं का लक्षामध्ये? तो कोणता पक्ष होता? फॉरवर्ड ब्लॉक पक्ष होता, म्हणजे ज्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला होता. आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्र, संस्थापक नाही, आझाद हिंद सेनेचे सेनानी सरसेनापती सुभाष बाबूंनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन केला होता. पुढे सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे अध्यक्ष कधी होते? तर ते 1938 ते 1939 हरिपुरा काँग्रेसचे अध्यक्ष होते. पुढे आझाद हिंद फौजचा सैनिकांचा पोशाख कोणत्या प्रकारचा होता? तर आता आझाद हिंद स्वतंत्र पोशाख खाकी कलरचा. पुढे प्रश्न क्रमांक 37वा, आझाद हिंदच्या प्रयत्नामुळे भारतात काय झाले? तर ब्रिटिश सत्तेला एक हादरा बसला की आपलं काही खरं नाही, हे उठाव करू शकतात. पुढे 15 लोक जेवढे आहेत उपस्थित त्यांनी व्हिडिओला लाईक करा जाता जाता, आठवणीनं करा, पण तितकं करा, सर्वांना एक विनंती. पुढे आझाद हिंद सेना संदर्भात लाल किल्ल्यातील खटल्यामुळे प्रश्न क्रमांक 38वा बघतोय आपण. आझाद हिंद सेनेतील संदर्भातील लाल किल्ल्यातील खटल्यामुळे काय परिणाम झाला? तर ब्रिटिश सत्तेवरचा जनसामान्याचा रोष वाढला. पुढे प्रश्न क्रमांक 39वा, आझाद हिंद संदर्भातील खटल्यामुळे कोणत्या लष्करी घटकांनी बंड केले? भारतीय नौदलानं बंड केलं होतं. भारतीय नौदलांनी बंड केलं होतं, लक्षामध्ये घ्या. पुढे आझाद हिंद सेनेचा प्रभाव भारताच्या स्वातंत्र्य चळवळीवर कसा झाला? अप्रत्यक्ष आणि निर्णायक झाला. पुढे तर ह्या आपण आझाद हिंद सेनेबद्दल किती 40 प्रश्न पाहिले. हे 40ला 40 जर प्रश्न जर केले तर आझाद हिंद हा धडाच तुम्हाला पाठ झाला म्हणून समजा. ओके, आलं का लक्षामध्ये? कोणाला काही शंका असेल तरी तुम्ही नंतर विचारू शकता. आता या आपण कुठे, हां, आचार्य विनोबा भावे यांच्यावर आधारित महत्त्वाचे परीक्षाभिमुख बहुपर्यायी प्रश्न जे की मराठीत उत्तर असं आपण दिलेले आहेत, जे की MPSC, UPSC, तलाठी, शिक्षक भरती, SSC, BPSC, UPSC, PET आणि महाराष्ट्र पोलीस, वन विभाग सर्वांना येते. ठीक आहे. आचार्य विनोबा भावे यांचे पूर्ण नाव काय होते? तुमच्यासाठी सर्वांसाठी हा नवीन धडा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा. तुम्ही पाठांतर जरी केलं तरी होऊन जाते. आचार्य विनोबा भावे यांचे पूर्ण नाव विनायक नरहरी भावे. विनोबा भावे यांचा जन्म कुठे झाला? कोकणात झाला, रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. गांधींनी कोणाला आपला आध्यात्मिक उत्तराधिकारी म्हणून निवडले? विनोबा भावेंना. भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? 1951ला. तर लक्षामध्ये घ्या, हे भूदान चळवळ काय होती 2 मिनटं सांगतो. तर भूदान चळवळ म्हणजे काय, तर जे जे कसल त्याची जमीन होती आणि ज्यांना जमीन नव्हती त्यांना जमीनदारांनी जमीन द्यायची होती. आणि या भूदान चळवळीची सुरुवात आंध्र प्रदेशमधल्या गावामधून सुरू झाली होती. ओके. पुढे भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरुवात झाली? 51ला. प्रश्न क्रमांक 5 आहे, भूदान चळवळ कोणत्या गावातून सुरू झाली? पोचमपल्ली, आंध्र प्रदेशामधनं. भूदान चळवळीला कोणता दुसरा विशेषणात्मक शब्द वापरला जातो? तो रक्तहीन क्रांती, म्हणजे रक्त सांडल्या गेलं नाही. पुढे विनोबा भावे यांना गांधीजीच्या कोणत्या तत्वांचा प्रचारक मानले जाते? सर्वोदयचा. ठीक आहे. 1940मध्ये गांधीजींनी सुरू केलेल्या व्यक्तिगत सत्याग्रहाचा पहिला सत्याग्रही कोण होता? तर ते आहेत विनोबा भावे.
पुढे विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला? 1958ला. रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या कार्यासाठी देण्यात आला? तर ते सामुदायिक नेतृत्वासाठी. प्रश्न क्रमांक 11वा, विनोबा भावे यांना भारतरत्न पुरस्कार कधी देण्यात आला? 1983ला. पुढे भारतरत्न हा पुरस्कार विनोबा भावे यांना कसा देण्यात आला? मरणोत्तर देण्यात आला. विनोबा भावे यांनी भूदान चळवळीसाठी कोणती पद्धत स्वीकारली? पदयात्रा. पुढे भूदान चळवळीमध्ये विनोबा भावे यांनी कोणाला जमिनी द्याव्यात असे आवाहन केले? तर धनवान जे भूमालक होते त्यांना. ठीक आहे, हे संस्कृत शब्द आला आहे. विनोबा भावे यांचे निधन कधी झाले? 82ला झाले, 1900. विनोबा भावे यांनी कोणत्या तत्वाला सामाजिक न्यायासाठी वापरले? अहिंसेचं तत्व. विनोबा भावे यांचे आयुष्य मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या चळवळीसाठी समर्पित होते? आध्यात्मिक आणि सामाजिक. Thank you Swapnil. पुढे विनोबा भावे यांनी कोणत्या धार्मिक ग्रंथ स्वतः भाषांतरित केला? तर त्यांनी भगवद्गीता भाषांतरित केला. पुढे सर्वोदय समाज ही संकल्पना खालीपैकी कोणाशी संबंधित आहे? विनोबा भावेंशी संबंधित आहे. पुढे विनोबा भावे यांनी संपूर्ण भूमिका कोण्या विचारधारेवर आधारित होती? तर ती समाजवाद का सॉरी गांधीवादावर होती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आझाद हिंद सेना आणि विनोबा भावेंची भूदान चळवळ पाहिली. आता एक छोटासा मुद्दा आहे, मला थोडा म्हणजे वेळ मिळाला नाही, मी तुम्हाला 9:15चा टाईम दिला होता म्हणून मी क्वेश्चन 60 काय 70च केले. उद्यापासनं माझं संपलं आता, तर उद्यापासनं मला वेळ आहे, मी तुम्हाला रोज आता नवीन नवीन धडे काढणार आहे. मी आता इतिहासाकडे वळलो आहे. जसं मला जे मटेरियल घेता आलं, जसं माझ्या रेग्युलर स्टडीमध्ये माझ्या टाईमटेबलमध्ये जसं असेल ते मटेरियलची मी MCQ देण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तुम्ही पाठांतर करा. ओके. ऑपरेशन शिवशक्ती कोण्या राज्यात सुरू झाले? सांगायची गरज नाही, जम्मू काश्मीर. ऑपरेशन शिवशक्तीची सुरुवात कधी झाली? 30 जुलै 2025. ऑपरेशन शिवशक्ती कोणत्या प्रकारचे अभियान आहे? ते आहे दहशतवाद विरोधी, म्हणजे घुसखोरी करतात ते. ऑपरेशन शिवशक्ती कोणत्या दोन प्रमुख सुरक्षा दलांच्या संयुक्त सहकार्याने राबवले? ते भारतीय सेना आणि जम्मू काश्मीर पोलीस. हां. पुढे प्रश्न क्रमांक 5, ऑपरेशन शिवशक्ती कोणत्या जिल्ह्यात राबवलं? पूंछ जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 6, ऑपरेशन शिवशक्ती कोणत्या सेक्टरमध्ये राबवले जात आहे? तर ते डिगवार सेक्टर. प्रश्न क्रमांक 7, डिगवार सेक्टरमधील कोणता भाग ऑपरेशन शिवशक्तीसाठी केंद्रस्थानी आहे? तर ते आहे मित्रांनो मालदीवालन. प्रश्न क्रमांक 8, व्हाईट नाईट कॉपर्स म्हणजे 60 कॉपरचे मुख्यालय कुठे? नगरगोट्ट्याला आहे. प्रश्न क्रमांक 9, ऑपरेशन शिवशक्ती कोणत्या ऑपरेशनच्या काही दिवसांनी सुरू करण्यात आलं? ऑपरेशन महादेव.
प्रश्न क्रमांक 10, ऑपरेशन महादेवमध्ये कोणत्या घटनेतील दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं? पहलगाम. पुढे ऑपरेशन शिवशक्तीचा मुख्य उद्देश काय आहे? तर घुसखोरी रोखणे आणि दहशतवाद्यांना निष्प्रभ करणे. पुढे प्रश्न क्रमांक 12, भारतीय सैन्यांना कोणत्या विभागाने ऑपरेशन राबवले? व्हाईट नाईट कॉपर्सनी राबवले. प्रश्न क्रमांक 13, ऑपरेशन शिवशक्तीचे आणखी एक महत्त्वाचे उद्दिष्ट कोणते? नागरिक आणि पायाभूत सुविधांचे रक्षण करणे. प्रश्न क्रमांक 14, ऑपरेशन शिवशक्ती अंतर्गत कोणत्या प्रकारच्या माहितीच्या आधारे त्वरित कारवाई केली जाते? खुफिया माहितीवर. प्रश्न क्रमांक 15, ऑपरेशन शिवशक्तीचा मोठा उद्देश काय आहे? पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद्यावर प्रहार करणे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. ते सांगण्या अगोदर सांगतो, व्हिडिओ बंद करताना सर्वांनी लाईक करून जा आणि सर्वांना PDF भेटून जाईल. ओके. प्रश्न क्रमांक 16, ऑपरेशन शिवशक्तीमुळे सीमा भागात का निर्माण करण्याचा प्रयत्न केला? स्थैर्य आणि शांतता. तर अशा पद्धतीचा हा आजचा भाग होता. अशा पद्धतीने आपण इथे थांबू आणि सर्वांना PDF देतो, ते PDF वाचून घ्या, प्रश्न लिहून घ्या, पाठांतर करा. धन्यवाद.